मला सलूट मारण्यासाठी त्यांच्यावरतीच मी लिहिलेली एक कविता आहे. कवितेचं नाव आहे पँथर जवी पवार. पॅन्थरच्या जथ्यातला पँथर, पॅन्थरच्या जथ्यातला पँथर जवी पवार लय भारी. पॅन्थरच्या जथ्यातला पँथर जवी पवार लय भारी. समता ममता बंधुत्वाची नित्यतयाची गगन भरारी. पँथर जवी पवार लय भारी. पँथर जवी पवार लय भारी. रंजल्या गांजल्यांचा हितकारी, रंजल्या गांजल्यांचा हितकारी, अन्यायाच्या विरोधीची डरकाळी, जैसी बिजलीची चिंगारी. पँथर जवी पवार लय भारी. पँथर जवी पवार लय भारी. बुद्ध फुले शाहू बोधिसत्वाच्या विचाराची घेऊन शिदोरी. बुद्ध फुले शाहू बोधिसत्वाच्या विचाराची घेऊन शिदोरी. बहुजन हिताय सुखायाचा हा वारकरी. आत्तदीप भव आत्तदीप भवाची संकल्पना ठेवून उरी. पँथर जवी पवार लय भारी. पँथर जवी पवार लय भारी. कफन बांधून डोईवर भरमा, कफन बांधून डोईला भ्रमंती, कफन बांधून डोईला भ्रमंती, तळहातावर शिर ठेवूनी आसा आसमनी समाजाच्या हिताची मानवतेच्या भावनेची मनी क्षितिजा परी. जवी पवार लय भारी. जवी पवार लय भारी. हा वादळ वारा, हा वादळ वारा जनहिताचा सदाबहार. हा वादळ वारा जनहिताचा सदाबहार. शतायुष्य लाभो ह्याला ह्या भारताचा हा कोहिनूर. भारताचा हा कोहिनूर जगाचा त्यांना अवॉर्ड मिळालेला आहे, अमेरिकेचा अवॉर्ड मिळालेला आहे. त्याच्यासाठी मी हा भारताचा कोहिनूर अमेरिकेला जाऊन अवॉर्ड घेतोय. असा हा भारताचा कोहिनूर. कीर्तितयाची बरसत राहो, कीर्तितयाची बरसत राहो श्रावणांच्या सरीपरी. जवी पवार लय भारी. जवी पवार लय भारी. हा आमचा पॅन्थरचा जुना नारा, त्याच्यावरती शेवट करतोय. जय भीम के नारे पे खून बहा तो बहने दो, जय भीम के नारे पे खून बहा तो बहने दो. हा जवी पवार पॅन्थरचा संघर्षाच्या आवाजाची नवपिढीला तेवत ठेवणारी ललकारी. जवी पवार लय भारी. जवी पवार पँथर लय भारी. जवी पवार पँथर लय भारी. जय भीम.